वादळही येतातच, पण या वादळात देखील शांततेत आपलं अस्तित्व टिकवणारा तोच असतो लंबी रेस का घोडा. आणि याच प्रयत्नांना साथ मिळाली आहे सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादाची. याच प्रतिसादानं सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा कार्यकाल पूर्ण करत 11व्या वर्षात पदार्पण केलंय. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अजय भाऊसाहेब खिलारी, जिल्हा सचिव, अहमदनगर काँग्रेस कमिटी, अहमदनगर आणि चैतन्य मेडिकल अँड जनरल, आदिती दूध संकलन केंद्र, बाजारतळ, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी. तसेच अजय खिलारी मित्र परिवार, देवळाली प्रवरा.